स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत रेल्वे पोलीस ठाणे हद्दीतील विद्यार्थ्यांना नवीन फौजदारी कायदे 2023चं प्रशिक्षण आणि कायदा साक्षर तसंच सायबर सुरक्षेच्या दृष्टीनं शाळेत व्याख्यान आयोजित करून धडे देण्यात आले. महिलांवर आणि मुलींवर वाढते अत्याचार यामुळे सुरक्षेबाबत जनजागृती करण्यासाठीच हे अभियान रेल्वे पोलीस विभागाकडून यशस्वीपणे राबवलं गेलं असून समाजात नवीन कायद्याची तसेच सायबर क्षेत्रात होणारी फसवणूक याबाबत माहिती व्हावी म्हणून जनजागृती केली जाते. मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येत असलेल्या कर्जत रेल्वे पोलीस विभागाकडून कर्जत अभिनव ज्ञान मंदिर शाळेत विद्यार्थ्यांना कर्जत रेल्वे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन कायद्याचं प्रशिक्षण सत्र आणि कायदा साक्षर तसंच महिला सुरक्षा संदर्भात व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर प्रशिक्षण आणि व्याख्यानाकरिता अभिनव ज्ञान मंदिर हायस्कूलचे ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक धुराजी शिंदे, उपमुख्याध्यापिका अंकिता दाभाडे यांसह मोठ्या संख्येनं कर्जत अभिनव शाळेचे शिक्षक तर 200हून अधिक विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी कर्जत रेल्वे पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार हजर होते. यावेळी उपस्थित रेल्वे अधिकारी वर्गाकडून भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 तसंच भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 याबाबत माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांना नवीन कायद्याबाबत मार्गदर्शन करत असताना आधुनिक सायबर क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत असल्याचं सांगितलं जात होतं. यामध्ये महिला मुलींना अडकवल्याचे प्रकार समोर येत आहेत. याबाबत कशी सुरक्षा बाळगावी म्हणून कर्जत रेल्वे विभागाकडून शालेय विद्यार्थ्यांना या व्याख्यानातून धडे देण्यात येत होते. सदर व्याख्यानमध्ये उपस्थित विद्यार्थ्यांनी अधिकार आणि अंमलदार यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देऊन त्यांचं समाधान केलं जात आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.